आणि गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त यवतमाळ जिल्ह्यात देखील उत्साहाचं वातावरण आहे. यवतमाळच्या कोल्हे लेआउट परिसरामध्ये संत गजानन महाराज मंदिराच्या वतीनं आज भव्य पालखी काढण्यात आली. या पालखी सोहळ्यामध्ये परिसरातील नागरिक आणि भाविक हे मोठ्या संख्येनं सहभागी झाले. टाळ मुद्रुंगाच्या गजरामध्ये हरिनामाच्या घोषात गणगण गणात बोतेच्या जयघोषानं संपूर्ण परिसर हा दुमदुमून गेला. भाविकांनी नाचत गात भक्तिभावानं या सोहळ्याचा आनंद घेतला. रात्री मंदिर परिसरामध्ये महाप्रसादाचं आयोजन हे देखील करण्यात आलंय. 2047ला भारताचे तुकडे करू म्हणणाऱ्यांचे तुकडे पडतील, सरसंघचालक मोहन भागवत गरजले. 2047ला अखंड भारत होईल अशी स्वप्न पहा असा सल्ला. सरसंघचालक ब्राह्मण SC ST असा नसतो, जो हिंदू असेल आणि काम करेल तोच सरसंघचालक होणार, मोहन भागवत यांचं मोठं विधान. तर मोहन भागवतांच्या व्याख्यानाचा आजचा दुसरा दिवस. विधानसभा, राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये मविआमध्ये एकमेकांना मदत करावीच लागेल. उद्धव ठाकरेंनी पुन्हा विधान परिषदेवरती जावं अशी विनंती केली आहे. संजय राऊतांचं वक्तव्य. अजितदादांच्या निधनानंतर baramati तालुक्यात निच्चांकी मतदान. काल फक्त 54% मतदारांनी केलं मतदान. पुणे जिल्ह्यात सरासरी 69% मतदान. परीक्षा केंद्रांच्या परिसरात झेरॉक्स दुकानांवर बंदी. कॉपीमुक्त मोहिमेसाठी शिक्षण विभागाचा निर्णय. केंद्राच्या 500 मीटर परिसरामध्ये पोलिसांच्या मदतीनं झेरॉक्स दुकानं बंद ठेवली जाणार.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.